नमस्कार मित्रांनो, nps म्हणजेच राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना जगातील सर्वात कमी किमतीची पेन्शन योजना आहे. याच संदर्भामध्ये आज आपण अगदी सविस्तरपणे या एन पी एसबद्दल जाणून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि उपयुक्त असे व्हिडिओज आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना nps ही भारतातील सरकारी पुरस्कृत निवृत्तीवेतन योजना आहे. भारतीय नागरिक या योजनेमध्ये पासष्ट वर्षापर्यंत सहजपणे गुंतवणूक करू शकतात. सेवानिवृत्तीनंतर आर्थिकदृष्ट्या चांगल्या आयुष्याचा आनंद घेऊ शकतात. ही योजना निवृत्ती पश्चातचे आर्थिक नियोजन आणि करलाभ अशा दोन्ही दृष्टिकोनातून फायद्याची आहे. ज्यांना आपल्या निवृत्तीची योजना लवकर आखायची आहे आणि कमी कमी जोखीम घ्यायची आहे त्यांच्यासाठी ही nps योजना अतिशय उत्तम आहे. त्यामुळे सेवानिवृत्ती पश्चात नियमित पेन्शन हे वरदान ठरेल. या पेन्शन योजनेमध्ये वार्षिक नऊ टक्के ते बारा टक्के व्याजदर आहे. या योजनेसाठी किमान गुंतवणुकीची रक्कम पाचशे आहे. त्यामुळे गुंतवणूक सुरू करण्यासाठी सहज शक्य आहे. एन पी एसची वैशिष्ट्ये आणि फायदे. तर मित्रांनो, आता ही जी nps आहे, राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना, याची नेमकी वैशिष्ट्ये काय आहेत आणि या योजनेपासून नेमके फायदे काय आहेत हे आपण सविस्तर जाणून घेऊया. तर ही योजना पी एफ आर डी एद्वारे नियंत्रित केले जाते. कोणत्याही नागरिकास स्वइच्छेने सदस्यत्व घेता येते. ही जगातील सर्वात कमी किमतीची पेन्शन योजना आहे. सदस्याने नोकरी किंवा शहर बदलले तरी त्याच nps खात्याचा वापर करता येतो. आयकर कायद्यात अंतर्गत सदस्यांना कर सवलत उपलब्ध आहे. ग्राहकांनी केलेल्या गुंतवणुकीवर निवडीवर आधारित शेअर बाजाराशी निगडीत परतावा मिळतो. सदस्य त्याच्या nps खात्यामध्ये ऑनलाईन प्रवेश करू शकतात. सदस्याला त्याचे गुंतवणूक पर्याय तसेच विशिष्ट पेन्शन फंड निवडण्याची आणि त्यात वेळोवेळी बदल करण्याची मुभा आहे. आपण केलेल्या गुंतवणुकीच्या काही वेळेला आंशिक रक्कम काढून घेता येते, मात्र त्यासाठी काही अटी आहेत. तर आता nps योजनेसाठी पात्रता नेमकी काय आहे? तर अठरा ते पासष्ट वर्षे वयोगटातील कोणताही भारतीय नागरिक, अनिवासी भारतीय आणि परदेशी भारतीयासह एन पी एसचे सदस्य घेण्यासाठी पात्र आहे. मात्र भारतीय वंशज व्यक्ती, पी ओ आय आणि हिंदू अविभक्त कुटुंब एन पी एसचे सदस्य होण्यासाठी पात्र नाही. आंशिक पैसे काढण्यासाठी अटी.
N P S सदस्य झाल्याच्या तारखेपासून तीन वर्ष पूर्ण झाल्यास आंशिक पैसे काढता येतात. सदस्यत्वाच्या कालावधीत जास्तीत जास्त तीन वेळा पैसे काढता येतात. दिलेल्या योगदानापैकी पंचवीस टक्केपेक्षा जास्त रक्कम काढता येत नाही. कर सवलत. तर या एन पी एसचा एक महत्त्वाचा फायदा आहे, तो म्हणजे कर सवलत. एन पी एस खात्यामध्ये केलेले योगदान हे प्राप्तिकर कायदा एकोणीसशे एकसष्टच्या कलम ऐंशी सी अंतर्गत एक पॉईंट पाच लाख रुपये,
ऐंशी सी सी डी.
एक ब अंतर्गत झिरो पॉईंट पन्नास लाखापर्यंत वजावटीसाठी पात्र असते. तसेच आपला नियोक्ताही योगदान देत असेल तर पगाराच्या दहा ते चौदा टक्के अतिरिक्त कर सवलत मिळू शकते. या तिन्ही सवलतीचा फायदा घ्यायचा असेल तर मात्र जुन्या कर प्रणालीचा पर्याय निवडावा लागेल. नवीन कर प्रणालीत एन पी एस खात्यामधील योगदानासाठी कलम ऐंशी सी सी डी दोन अंतर्गत रुपये झिरो पॉईंट पन्नास लाखापर्यंत वजावट मिळेल. ही योजना कलम ई ई अंतर्गत कर सवलतीस पात्र असली तरी पेन्शन सुरू झाल्यावर दरमहा मिळणारी पेन्शन करपात्र असते. दोन प्रकारची खाती. एन पी एस अंतर्गत दोन प्रकारची खाती असतात. टियर वन हे खाते सदस्याचे निवृत्ती खाते असते. त्यात नियमित गुंतवणूक करावी लागते, पण त्यातून निवृत्तीच्या वेळीच पैसे काढता येतात. काही विशिष्ट परिस्थितीमध्ये त्यातून अंशतः पैसे काढता येतात. टियर दोन खाते उघडणे ऐच्छिक असते. तसेच या खात्याच्या वापरात लवचिकता असते. निवृत्तीच्या वेळी एकूण रकमेच्या कमाल साठ टक्के रक्कम एकरकमी काढता येते, तर उर्वरित चाळीस टक्के रकमेमधून नियमित पेन्शनसाठी ॲन्युइटी प्लॅन घ्यावा लागतो. तुम्हाला ही रक्कम दर महिना, तीन महिने, सहा महिने किंवा वार्षिक आधारावर मिळते. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती निवृत्तीनंतरही निवृत्तीच्या वेळी एकूण उपलब्ध निधी पाच लाख रुपयापेक्षा कमी असेल तर संपूर्ण रक्कम काढता येऊ शकते. एन पी एस ही मार्केट लिंक्ड स्कीम आहे, त्यामुळे मार्केटशी संबंधित जोखमीही त्यात असते. त्यामुळे गुंतवणूक करण्यापूर्वी हे नक्की लक्षात ठेवा आणि आपल्या गुंतवणूक सल्लागाराचा सल्ला घ्यायला विसरू नका. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एस आयविषयी आपण अतिशय सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. भेटूया पुढे. जय हिंद, वंदे मातरम.